नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील कल्याण मधील हरवलेले महागडे मोबाईल पोलिसांनी केले नागरिकांना परत. एकूण बहात्तर मोबाईल, त्यांची किंमत बारा लाख. नागरिकांनी पोलिसांचे मानले आभार. कौतुकास्पद कामगिरी करत सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग कल्याण यांच्याकडून हस्तगत केलेले गहाळ मोबाईल वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नागरिकांना फोनमधील जी आर I ची माहिती देखील दिली. या कार्यक्रमादरम्यान पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी माध्यमांशी संवाद साधत सांगितले, ते म्हणाले, आज या ठिकाणी कल्याण विभागातील चार पोलीस स्टेशन आहे. या चार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागच्या वर्षभरामध्ये जे मोबाईल हरवले होते ते जी आर I पोर्टलचा वापर करून आपल्याला परत मिळाले आहेत. या मोबाईलचे वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे. बहात्तर मोबाईल आपण तक्रारदारांना परत देत आहोत. त्यामध्ये खडकपाडा पोलीस स्टेशन पंचवीस मोबाईल, महात्मा फुले पोलीस स्टेशन पंचवीस मोबाईल, बाजारपेठ पोलीस स्टेशन सात आणि कोळसेवाडीचे पंधरा असे एकूण सुमारे बारा लाख किमतीचे मोबाईल आहेत. सर्व मोबाईल जी आर I पोर्टलच्या माध्यमातून ट्रेस केलेले आहेत. ही ऑनलाईन सुविधा आहे. कुणाचाही मोबाईल गहाळ झाला असेल, मिसिंग झाला असेल अशा वेळी जी आर I पोर्टलवर जायचं आहे आणि आपल्या मोबाईलची डिटेल त्यावर अपलोड करायची आहे. त्यावेळी तो मोबाईल ट्रॅक होतो, लवकर मिळतो. अशा प्रकारे कौतुकास्पद कामगिरी करत नागरिकांनी मानले पोलिसांचे आभार. त्याचबरोबर पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे यांनी यासंबंधी संपूर्ण माहिती सांगत जी आर I portal ऍपचा वापर आणि फायदे सांगितले.
अ, आज अ, या ठिकाणी कल्याण विभागातील अ, जे काही आपले चार पोलीस स्टेशन्स आहेत त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जे काही मोबाईल्स मागच्या वर्षभरामध्ये अ, हरवले होते त्या सी ई आर पोर्टलचा वापर करून ते मोबाईल आपल्याला परत मिळाले आहेत. त्या मोबाईलचं वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे. याच्यामध्ये आपण जसं की टोटल बहात्तर मोबाईल्स आपण अ, सर्व तक्रारदारांना आज ते परत देत आहोत. त्यामध्ये खडकपाड्याचे पंचवीस मोबाईल, महात्मा फुले स्टेशनचे पंचवीस, बाजारपेठ सात आणि कोळसेवाडीचे पंधरा असा एकूण अ, सुमारे बारा लाखापर्यंतची या मोबाईलची किंमत आहे. असे सगळे मोबाईल्स आपण अ, या सी आर I पोर्टलच्या माध्यमातून आपण ते ट्रेस केलेले आहेत आणि ते ट्रेस करून सर्व तक्रारदारांना आपण या ठिकाणी देत आहोत. अशी ही ऑनलाईन सुविधा आहे. कोणाचाही मोबाईल त्या ठिकाणी गहाळ झाला असेल किंवा मिस मिसिंग झाला असेल अशा वेळी त्या सी आर I पोर्टलवरती आपण जायचं आहे आणि आपली जी काही मोबाईलची डिटेल्स असतील त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. ज्यावेळेस तो मोबाईल ट्रॅक होतो, ज्या ठिकाणी त्या दुसऱ्या कोणीचा वापर केला जातो त्या ठिकाणी सिम टाकला जातो. त्यानंतर त्याचा मेसेज आपल्यापर्यंत येतो, पोलीस स्टेशनपर्यंत येतो. त्यानंतर हा मोबाईल आपला ट्रॅक होतो आणि नंतर आपण तो मोबाईल हस्तगत करून तो परत तक्रारदारांपर्यंत दिला जातो. अशाच प्रकारे अ, काही मोबाईल्स असतील ते डोंबिवली डिव्हिजनमध्ये आम्ही वितरित करणार आहोत. माननीय पोलीस आयुक्त सर आशिष डुंबरे सर असतील, आमचे जॉईंट सी पी सर असतील, ॲडिशनल सी पी सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सदर हा उपक्रम प्रत्येक अ, पोलीस स्टेशननी आहे आणि प्रत्येक अ, झोनमध्ये हा सुरू करण्यात आलेला आहे, जेणेकरून फिर्यादीला गे- त्यांना गेलेले ज्यांची मु- मुद्देमाल जो आहे किंवा त्यांचा किमती मुद्देमाल जो आहे तो त्या तक्रारदारांना तात्काळ लवकर मिळण्याकरता सदरचा उपक्रम सगळीकडे सुरू केलेला आहे.
तर किती लाखाचा एकूण हा माल होता?
हा साधारणपणे बारा लाखापेक्षाही जास्त किमतीचे हे बहात्तर मोबाईल्स आहेत. आपण यामध्ये पाहत असाल की विविध ब्रँडेड कंपनीचे, म्हणजे आयफोन पासून असेल, विवो असेल, सॅमसंग असेल, या सर्व प्रकारचे अतिशय महागाचे फोन त्यामध्ये मिसिंग झाले होते, गहाळ झाले होते आणि या पोर्टलचा वापर करून, सी I R पोर्टलचा वापर करून आपण ते परत मिळवलेले आहेत आणि आज आपण तक्रारदारांना सर्वांना परत दिलेले आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.